यानंतर पुढच्या बातमीकडे वळूयात. कोल्ड कॉफीमध्ये झुरळ सापडलेला आहे. हॉटेल व्यवस्थापकासह तिघांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालाडच्या मॉलमधली ही धक्कादायक घटना आहे. मालाडमध्ये ही घटना घडलेली आहे. कोल्ड कॉफीमध्ये झुरळ सापडलंय. हॉटेल व्यवस्थापकासह तिघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालाडच्या मॉलमधली ही धक्कादायक घटना आहे. मालाडमध्ये ही घटना घडलेली आहे. कोल्ड कॉफीमध्ये झुरळ सापडलंय. हॉटेल व्यवस्थापकासह तिघांविरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय. मालाडच्या मॉलमधली घटना आहे. हॉटेल व्यवस्थापकासह तिघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. कोल्ड कॉफीमध्ये या ठिकाणी झुरळ सापडलंय. भाग्यश्री प्रधान माझी सहकारी आपल्यासोबत आहे. भाग्यश्री, नेमकं काय घडलंय?
मालाड पश्चिमेकडील ही घटना आहे. इनॉर्बिट मॉलमधली घटना आहे. खरं तर आपल्याला तृप्ती सगळ्यांनाच माहिती आहे, आपण वरती कॉफी एरिया जो असतो मॉलमध्ये तिथे अनेक जण कॉफी पिण्यासाठी नेहमीच जात असतात. त्याचप्रमाणे प्रतीक रावत देखील तिथे कॉफी पिण्यासाठी गेलेले होते. त्यांनी कॉफी मागवली, अर्धी कॉफी त्यांची संपली, त्यांनी स्ट्रॉनी कॉफी प्यायली, त्यामुळे अर्धी संपली आणि त्याच्यानंतर खाली त्यांना त्याच्यात झुरळ दिसलं. त्यानंतर त्यांनी या संदर्भात जे कॉफी चे मालक होते त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की आम्हालाही माहिती नाहीये, आम्ही दुसरी कॉफी आणून देतो. मात्र प्रतीकने सांगितलं की मी अर्धी कॉफी ऑलरेडी प्यायलेलो आहे आणि आता तुम्ही दुसरी कॉफी कशी आणून देणार, अशा वरनं त्यांची वादावादी देखील झाली. आणि त्यानंतर प्रतीक यांनी मालाड पोलीस स्टेशनला हॉटेल मॅनेजर, वेटर आणि अन्य संबंधितांवर गुन्हा देखील दाखल केलेला आहे. आपण नेहमी काल देखील आपण जर बघितलं असेल तर तांदळामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी आढळल्या होत्या संभाजीनगरमध्ये. आता आपण जर बघतोय तर मालाडमध्ये, मुंबईत देखील अशा पद्धतीच्या गोष्टी आढळतात. पण यावर फूड अँड ड्रग्ज नेमकं काय करतोय असा प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं पाहायला मिळतंय. तृप्ती,
निश्चित अशा प्रकारच्या घटना घडतात आणि त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही महत्त्वाचा आहे आणि यासाठी योग्य ती कारवाई करणंही अपेक्षित आहे. धन्यवाद भाग्यश्री संपूर्ण माहितीसाठी.